नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील मुंबई अहमदाबाद महामार्गावर चारोटी येथे लाखो रुपयाची दारू जप्त. महाराष्ट्र राज्यात बंदी असलेली दारू सध्या मोठ्या प्रमाणात ट्रक टेम्पोमधून वाहतूक होताना दिसत आहे. ही दारू तस्करी गेल्या अनेक वर्षापासून दिवस रात्र सुरू आहे. मात्र पालघरचे भरारी पथक व डहाणू उत्पादक शुल्क विभागाचे अधिकारी दारूचे भरलेले ट्रक टेम्पो पकडण्यात ठरत आहेत अपयशी. अपयशाचं नक्की कारण काय? जनता संभ्रमित. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग चारोटी मल्लिका हॉटेल जवळ दारूने भरलेला आयशर टेम्पो महाराष्ट्र उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाने पकडले. यामध्ये जवळपास शेकडो पेटी दमन बनावटीची दारू असल्याचे समजते. मात्र या दारूचे मोजमाप सध्या सुरू आहे. याच पथकाने गेल्या महिन्यात सुद्धा म्हासरोली भागातून जवळपास 800 पेटी दमन दारू पकडली होती, तर सीमा लागत भागात वाडा जव्हार, चारोटी, मनोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारवाई केल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र कर्तव्यदक्ष भरारी पथकाला सीमालगत भागात वेगळे पथक निर्माण करून ही दारू तस्करी रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री यांनी विशेष सुरक्षा बल व अधिकार देऊन महाराष्ट्रात होणारी दारू तस्करी रोखावी हीच जनतेकडून अपेक्षा. महाराष्ट्र राज्य शुल्क उत्पादन मुंबई वरिष्ठ पोलीस निरीक्षक रियाज खान, विजयकुमार थोरात निरीक्षक, प्रकाश दाते दुय्यम निरीक्षक, आबा बोदडे जवान, रवींद्र पाटील, अविनाश जाधव यांनी ही कारवाई केली. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.
किती लाखाचा मुद्देमाल पकडलेला आहे, काय सांगू शकता?
आज आता सध्या आम्ही 452 बॉक्स पकडले आहेत दारूचे. आज सर्व्हिस केंद्र असताना आयुक्त राज्य उत्पादन शुल्क डॉक्टर विजय सूर्यवंशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमचे चव्हाण साहेब, सुनील चव्हाण साहेब आणि त्याची टीम तिथे म्हणून आज ड्रायडे दिवशी आम्ही ही कारवाई सकाळी सकाळी 6 वाजता ही कारवाई केलेली आहे चोरटी.
सर, किती लाखाचा मुद्देमाल असेल तरी हा?
आता अंदाजे 40 एक लाखाच्या मुद्देमाल असायला पाहिजे. आणखी आता बाकीचे कारवाई चालू आहे.
सर, कशा पद्धतीने ही दारू घेऊन चालली होती? कुठलं वाहन होतं काय?
आयसर टेम्पो होती. आयसर टेम्पोमध्ये समोर आतमध्ये माल ठेवून पाठीमागे फुटेचे बॉक्स ठेवण्यात आले होते. माल घेऊन चालले.
सध्या कोणाला ताब्यात घेण्यात आलं आणि कोणाकोणावर गुन्हा दाखल करण्यात,
सध्या त्याचे ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
कोणावर गुन्हा दाखल?
ड्रायव्हरच्यावर गुन्हा दाखल केला त्यांना.
सर, हा माल कुठून येत होता काय कळलं?
आता हा माल सिल्वासावरून येत होता आणि मसुरी इथे जात होता असं कळालेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही बाकीचे तपासात पुढे आम्ही तुम्हाला सांगू.
Okay sir, thank you.